दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं चारशे पारचा नारा दिला होता. भाजपला निवडणुकीत अपेक्षेप्रमाणे यश मिळालं नाही, पण केंद्रात एनडीएचं सरकार तिसऱ्यांदा सत्तेत आलं. पण तरीही या निवडणुकीत भाजपला मोठा सेटबॅक बसला. त्यामुळं या निवडणुकीनंतरच भाजपमध्ये राष्ट्रीय अध्यक्ष बदलाच्या चर्चा सुरू झाल्या. विद्यमान अध्यक्ष जेपी नड्डा यांचा कार्यकाळ जानेवारी दोन हजार चोवीस मध्येच संपला होता, पण त्यांना दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. पण लोकसभा निवडणुकीनंतर नड्डा यांना केंद्रात मंत्रिपद मिळालं. त्यामुळं आता त्यांच्या जागी पक्षाला नवा अध्यक्ष मिळणार हे निश्चित होतं. पण लोकसभेपाठोपाठ हरियाणा, महाराष्ट्र आणि दिल्लीच्या निवडणुका आल्या, ज्यामुळं ही निवड लांबली. आता दोन हजार पंचवीसचा मार्च महिना उजाडलाय. येत्या पंधरा ते वीस दिवसात भाजपला नवा अध्यक्ष मिळणार असं बोललंही जातंय. माहितीनुसार नव्या अध्यक्षासाठी भाजप आणि आर एस एसमध्ये चर्चाही सुरू आहेत. येत्या काही दिवसात याची घोषणा केली जाईल. पण यावेळी भाजप अध्यक्षपदासाठी वेगळा फॉर्म्युला राबवणार असल्याची चर्चा होतीये. अध्यक्षपदासाठी यावेळी भाजपचा दक्षिण भारतातल्या नावावर जोर असल्याचं सांगितलं जात आहे. भाजपचा अध्यक्षपदाचा हा साऊथ पॅटर्न नक्की आहे काय? भाजपच्या अध्यक्षपदासाठी कोणाची नावं चर्चेत आहेत त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सगळ्यात आधी भाजपच्या अध्यक्षपदासाठी नेमका क्रायटेरिया काय आहे ते आपण बघूयात. भाजपचा नवा अध्यक्ष हा संघाच्या बॅकग्राऊंडचा असायला हवा. अध्यक्षपदासाठी हा क्रायटेरिया सगळ्यात महत्त्वाचा असल्याचं बोललं जातं. याशिवाय हा नेता पक्ष संघटना चालवण्यात एक्सपर्ट असावा, तसंच या नेत्यांना निवडणूक रणनीतीमध्ये स्वतःला सिद्ध केलेलं असावं. या सगळ्या गोष्टी भाजपच्या अध्यक्षपदासाठी विचारात घेतल्या जातात असंही सांगितलं जातं. येत्या काळात पंजाब, बिहार आणि पश्चिम बंगाल यांसारख्या महत्त्वाच्या राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका आहेत. या तीनपैकी फक्त बिहार या एकाच राज्यात भाजप सत्तेत आहे. तिथेही पक्षाला पूर्ण बहुमत नाही. त्यामुळं बिहारमध्ये आपल्या जागा वाढवणं आणि इतर दोन राज्यात सत्तेत येणं हे भाजपचं ध्येय असल्याचं सांगितलं जात आहे. आता अध्यक्षपदासाठीचा हा क्रायटेरिया पूर्ण करणारे आणि अध्यक्षपदाच्या शर्यतीत असलेले नेते कोण ते बघूयात. सध्या भाजपमध्ये अध्यक्षपदाच्या शर्यतीत असलेले नेते म्हणजे शिवराज सिंह चौहान, मनोहरलाल खट्टर, धर्मेंद्र प्रधान, भूपेंद्र यादव आणि सुनील बन्सल. यापैकी शिवराज सिंह चौहान, मनोहरलाल खट्टर, धर्मेंद्र प्रधान यांसारखे नेते शर्यतीत आघाडीवर आहेत, पण हे तिन्ही नेते केंद्रात मंत्री आहेत. भाजपमध्ये एक व्यक्ती एक पद हा अलिखित नियम असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं या नेत्यांची अध्यक्षपदी वर्णी लागणं अवघड असल्याचं सांगितलं जातं. पण या नियमालाही काही अपवाद आहेत. भाजपमध्ये याआधी काही नेत्यांकडे एका वेळी दोन पदं असल्याचं पाहायला मिळतं. यातलं पहिलं नाव म्हणजे लालकृष्ण अडवाणी. अडवाणींनी आपल्या कारकिर्दीत तीन वेळा भाजपच्या अध्यक्षपदाची जबाबदारी सांभाळली. त्यापैकी दोन हजार चार ते दोन हजार पाच दरम्यान अडवाणींकडे एकाच वेळी दोन पदं होती. या काळात ते भाजपचे अध्यक्ष आणि लोकसभेत विरोधी पक्षनेते होते. त्यांच्यानंतर अमित शहा यांनी भाजपमध्ये एका वेळी दोन पदं सांभाळली. अमित शहा मे दोन हजार एकोणीस ते जानेवारी दोन हजार वीस दरम्यान भाजपचे अध्यक्ष आणि केंद्रात गृहमंत्री होते.
भाजपचे विद्यमान अध्यक्ष जेपी नड्डा यांनीही एकावेळी दोन पदं सांभाळली आहेत. नड्डा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर केंद्रात मंत्री बनले, पण त्यांच्याकडे अजूनही भाजपचं अध्यक्षपद कायम आहे. हे तीन अपवाद सोडले तर भाजपनं कधीही राष्ट्रीय अध्यक्षाला दुसरं महत्त्वाचं पद दिल्याचं दिसून येत नाही. दोन हजार साली बंगारू लक्ष्मण भाजपचे अध्यक्ष झाले. त्यावेळी ते केंद्रात रेल्वे मंत्री होते. त्यामुळं अध्यक्षपद दिल्यानंतर त्यांचं मंत्रिपद काढून घेण्यात आलं होतं. त्यानंतर व्यंकय्या नायडू हे देखील मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर दोन हजार दोन ते दोन हजार चार या काळात भाजपचे अध्यक्ष झाले होते. त्यामुळं सध्या चर्चेत असलेल्या शिवराज सिंह चौहान, मनोहरलाल खट्टर किंवा धर्मेंद्र प्रधान यांच्यासारख्या मंत्र्यांना अध्यक्षपद मिळालं तर त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागेल असंही बोललं जातंय. भाजपच्या नव्या अध्यक्षपदासाठी आणखी एका क्रायटेरियाची चर्चा होतीये. हा क्रायटेरिया म्हणजे अध्यक्ष दक्षिण भारतातला असावा. आता भाजपला दक्षिण भारतातला नेता अध्यक्ष म्हणून का हवा? यामागचं कारण म्हणजे दक्षिणेत पक्षाची ताकद वाढवणं. सध्या दक्षिण भारतात भाजपची अजिबात ताकद नाही. भाजप उत्तर भारतात मजबूत असला तरी दक्षिण भारतात अजूनही पक्षाला अपेक्षित यश मिळालेलं नाही. दक्षिण भारतातल्या कर्नाटक, तेलंगणा, केरळ आणि तमिळनाडू या चार राज्यात भाजपची सत्ता नाही. आंध्र प्रदेशात पक्ष सत्तेत आहे, पण तो टीडीपीच्या मदतीनं. त्यामुळं या राज्यात ताकद वाढवण्यासाठी तिथला नेता अध्यक्ष व्हावा असा एक पॅटर्न सध्या चर्चेत आहे. आंध्र प्रदेशात सध्या भाजप टीडीपीच्या नेतृत्वात आठ जागांसह सरकारमध्ये आहे. तेलंगणात पक्षाचे फक्त आठ आमदार आहेत, तिथे काँग्रेस सत्तेत आहे. तर कर्नाटकमध्ये भाजपला दोन हजार तेवीस मध्ये सत्ता गमवावी लागली आहे. तिथे भाजप सहासष्ट जागांसह विरोधी बाकावर आहे. केरळ आणि तमिळनाडूमध्ये तर पक्षाचं अस्तित्वच नाही. आता दोन हजार सव्वीस मध्ये केरळ आणि तमिळनाडूत विधानसभा निवडणूक आहेत. या राज्यात भाजप आजपर्यंत सत्तेत येऊ शकलेला नाही. त्यामुळं या निवडणुकांमध्ये ताकद वाढवण्यासाठी भाजप दक्षिणेतील अध्यक्ष निवडू शकतो असंही बोललं जातंय. भाजप दक्षिणेतल्या नेत्याला अध्यक्ष करू शकतो यामागचं आणखी एक कारण म्हणजे गेल्या अनेक वर्षात दक्षिणेचा अध्यक्ष नसणं. भाजपच्या गेल्या काही अध्यक्षांकडे नजर टाकली तर गेल्या वीस वर्षात दक्षिण भारतातून एकही नेता पक्षाचा अध्यक्ष झालेला नाही. भाजपनं दोन हजार ते दोन हजार चार या चार वर्षात बंगारू लक्ष्मण, जना कृष्णमूर्ती आणि व्यंकय्या नायडू या तीन दक्षिण भारतीय नेत्यांना पक्षाचं अध्यक्ष केलं होतं. त्यानंतर गेली वीस वर्ष भाजपच्या अध्यक्षपदाची खुर्ची उत्तरेतल्या राज्यांकडेच असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळं आता दक्षिणेतल्या राज्यांवर फोकस करण्यासाठी आणि तिथलं पक्षाचं केडर आणखी मजबूत करण्यासाठी दक्षिण भारतातल्या नेत्याला भाजपचं अध्यक्षपद दिलं जाऊ शकतं असंही सांगितलं जात आहे. आता भाजपच्या अध्यक्षपदासाठी दक्षिण भारतातल्या कोणकोणत्या नेत्यांची नावं चर्चेत आहेत ते बघूयात. दक्षिण भारतीय नेत्यांमध्ये चर्चेत असलेली नावं म्हणजे B L Santosh, D Purandareshwari, Pralhad Joshi आणि जी किशन रेड्डी. कर्नाटकातले BL Santosh हे संघाची पार्श्वभूमी असलेले नेते आहेत. ते मोदी शहांच्या जवळचे मानले जातात. आर एस एस आणि भाजपमधला दुवा म्हणून संतोष यांची ओळख आहे. दक्षिणेतल्या नेत्यांमध्ये संतोष यांचं नाव अध्यक्षपदाच्या रेसमध्ये आघाडीवर आहे.
दक्षिणेतल्या नेत्यांमध्ये D Purandareshwari यांचंही नाव चर्चेत आहे. अध्यक्षपदासाठीच्या शर्यतीत असलेल्या त्या एकमेव महिला नेत्या आहेत. पुरंदेश्वरी आंध्र प्रदेशाचे माजी मुख्यमंत्री एन टी रामाराव यांच्या कन्या आहेत. तसंच त्या आंध्र प्रदेशात भाजपच्या प्रदेशाध्यक्ष आहेत. पण त्यांच्या नावाला संघाचा विरोध असू शकतो, कारण त्या भाजपमध्ये प्रवेश करण्यापूर्वी काँग्रेस पक्षात होत्या, त्यापूर्वी त्या टीडीपीत होत्या. दक्षिण भारतातून जी किशन रेड्डी यांचंही नाव पुढे येते. रेड्डी पंतप्रधान मोदींचे जुने सहकारी आहेत. त्यांना सरकार आणि संघटनेचा चांगला अनुभव आहे. यासह कर्नाटकातले प्रल्हाद जोशी यांच्याही नावाची चर्चा आहे. ते कर्नाटकचे माजी प्रदेशाध्यक्ष राहिलेत. यापूर्वी ते मोदी सरकारमध्ये संसदीय कार्यमंत्री होते. पक्षात त्यांची शांत आणि संयमी नेता म्हणून ओळख आहे. एकूणच सध्या भाजपच्या अध्यक्षपदाची शर्यत चांगलीच इंटरेस्टिंग झाली आहे. यंदा अनेक वर्षांनंतर उत्तरेसह दक्षिण भारतीय नेत्यांची नावंही चर्चेत आहेत. आता यापैकी अध्यक्ष कोण होणार की भाजप नेहमीप्रमाणे चर्चेतल्या नावांऐवजीच दुसऱ्याच नावाला संधी देणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं, जे पी नड्डांनंतर भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून कोणाची वर्णी लागेल? भाजप दक्षिणेतल्या नावाला पसंती देणार का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.